ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
प्रभाग क्रमांक एक मध्ये प्रचाराची सुरुवात अ, केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महिला भगिनींनी त्याचा सहभाग घेतला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आपण पाहिलं असेल की तालुक्यामध्ये पूर्णच प्रचार सुरू आहे. अ, ग्रामीण भाग जवळपास पहिली फेरी संपलेली आहे आणि शहरामध्ये प्रभाग वाईज प्रचार सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून आज अ, प्रभाग क्रमांक एकमध्ये प्रचाराची सुरुवात अ, केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महिला भगिनींनी त्याचा सहभाग घेतला, पुरुषही आहेत आणि पूर्ण घराघरामध्ये जाऊन अ, अ, लोकांपर्यंत पोहोचून त्यांना पक्षाचे काय पक्षाचे जे काम केले ते पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. पुढे जेव्हा अ, सभा वगैरे होतील त्यावेळेस अ, अजून आम्ही पुन्हा एकदा लोकांच्या समोर जाणार आहोत, दुसरी फेरी करणार आहोत आणि आम्ही लोकांना आवाहन करतो की यावेळेला भारतीय जनता पार्टीला जास्त लीड मिळवून द्यायचं.
नाव गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. असे नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून. असे नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
माईला देऊन जोडी ग, रमा माईला देऊन जोडी ग. आई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत, आई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची जर.
त्यात लोकशाहीची सर. हिंदच्या डोईवर,
D D D J Vaibhav in the mix, in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? भीम शंभर नंबरी,
H K style, H K style.
Bhim शंभर नंबरी सोन महूच्या मातीत. भीम शंभर नंबरी सोन महूच्या मातीत. माझ्या भीमराया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.